परिपत्रकानुसार सर्व खासगी शासकीय कार्यालयात श्री चक्रधर स्वामी यांची जयंती 5 सप्टेंबरला निर्गमित करण्यात यावी अशा मागणीचे निवेदन अखिल भारतीय महानुभाव परिषद वतीने उपजिल्हाधिकारी भटकर यांना देण्यात आले. या दरम्यान पदाधिकाऱ्यांनी चक्रधर स्वामी विषयी माहिती स्पष्ट करून आपल्या मागण्या व्यक्त करण्यात आल्या. निवेदन देताना यावेळी अनेक मंडळ पदाधिकारी उपस्थित होते.
महानुभाव पंथाचे प्रवर्तक भगवान श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन जयंती सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात साजरी करण्यासाठी परिपत्रक निर्गमित केले असून त्या परिपत्रकानुसार 5 सप्टेंबर 2024 रोजी भगवान श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन जयंती साजरी करण्यासाठी अंमलबजावणी करण्यात यावी, यासाठी अखिल भारतीय महानुभाव परिषद वतीने उपजिल्हाधिकारी भटकर यांना निवेदन देण्यात आले.
आणि या संस्थेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी amravati जिल्हा महानुभाव परिषदेचे सर्व पदाधिकारी, सर्व साधू संत महंत या ठिकाणी माननीय श्री जिल्हाधिकारी कार्यालय यांना एक निवेदन देण्यासाठी आलो की ते निवेदन म्हणजे maharashtra मध्ये सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एक क्रांतिकारक विचाराचे एक परमेश्वर अवतार होऊन गेलेला आहे आणि त्या परमेश्वर अवताराची जयंती अवतार दिन महोत्सव हा शासन स्तरावर सर्व कार्यालयीन काळात म्हणजे संपन्न व्हावा, संपूर्ण कार्यालयात संपन्न व्हावा यासाठी आम्ही हे निवेदन याच ठिकाणी देण्यात आलेलं आहोत. सर्व शासकीय स्तरावर शाळा तसेच कार्यालयीन पंचायत समिती सगळे महाविद्यालय, विद्यालय, प्राथमिक शाळा या शाळेवर हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतार दिन महोत्सव साजरा व्हावा अशी आमची विनंती जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही या ठिकाणी विनंती करत आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, उपाध्यक्ष, सचिव, सहसचिव, कार्यकारिणी सर्व सदस्य या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. दोन्ही amravati जिल्ह्यातील असलेले दोन्ही मंडळ, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी प्रबोधन मंडळ तसेच सर्वज्ञ श्री चक्रस्वामी विचार मंच तसेच राऊळमाय राऊळबाप या मंडळाचे सर्व पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालो. आणि आमची विनंती आहे, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीची जयंती शासन स्तरावर झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अखिल भारतीय महानुभाव परिषदेच्या अंतर्गत कार्यरत असणारी amravati जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष परमपूजनीय वैरागी बाबा यांच्या मार्गदर्शनात आज amravati जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देण्याचा उद्देश असा की येणाऱ्या 5 सप्टेंबर रोजी maharashtra शासनाच्या वतीने सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांचा अवतार दिन तथा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्याचा GR maharashtra शासनाने काढलेला आहे. पंथीयांची संपूर्ण maharashtra भरातून ही अनेक वर्षाची मागणी होती की सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या कार्याचा उल्लेख आणि प्रागतिक आणि वैचारिक चळवळीमध्ये 800 वर्षापूर्वी त्यांचं असणारं योगदान जनतेच्या समोर यावं म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची जयंती प्रशासकीय अध्यादेश किंवा आदेश काढून साजरी व्हावी असा उद्देश होता. त्या सगळ्या महानुभावीय पंथीयांच्या विचाराचा आदर करून maharashtra शासनाने ऑगस्टमध्ये हा एक GR पारित केला आणि त्या अनुषंगानं हे निवेदन आज देण्यात आलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं 800 वर्षापूर्वी यादव काळामध्ये असणाऱ्या जातीभेद आणि प्रचंड अशा प्रकारच्या अनागोंदीने माजलेल्या राजकीय वातावरणामध्ये जे काम आहे ते आजही आपल्याला प्रेरणा देणार आहे. स्त्रियांना धर्माचा अधिकार नव्हता, त्यांनी स्त्रियांना धर्माचा अधिकार दिला. त्याचप्रमाणे स्त्रियांच्या शिक्षणाची व्यवस्था औपचारिक पद्धतीने आणि अनौपचारिक पद्धतीने सुद्धा त्यांनी त्या काळामध्ये सुरू केली. प्रचंड अशा प्रकारचा जातीभेद होता, उच्च नीच अशा प्रकारचा भेद होता आणि ब्राह्मणी व्यवस्थेनं हा संपूर्ण समाज पोखरलेला असताना सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आद्य समाज सुधारक म्हणून येथं केलेलं कार्य हे महान कार्य आहे आणि त्या कार्याचा जागर व्हावा, सत्ता, समता, अहिंसा आणि मानवता या दृष्टीनं ती प्रवाहित व्हावी, या दृष्टीनं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अवतार दिन सर्व कार्यालयांमध्ये आणि सर्व आस्थापनामध्ये साजरा व्हावा, जेणेकरून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे हे कार्य समाजाच्या समोर यावे. जय सर्वज्ञ श्री चक्रधर.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.
निवेदन देताना सर्वज्ञ ज्ञान प्रबोधन मंडळ, राऊड माय राऊड बाप मंडळ, amravati महानुभाव वासनिक सेवा मंडळ तसेच सर्व तालुका ग्रामीण महानुभाव सेवा मंडळ उपस्थित होते.